आज 25 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आम्हाला आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आज भारत मातेचं पूजन आणि संविधानाचं पूजन करण्याचे आम्हाला आदेश होते आणि त्या निमित्ताने आज आम्ही हे पूजन आमचे सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, युवा सेना, शिवसेना आणि महिला आघाडी असं सर्वांनी मिळून आम्ही आज, आणि आम्हाला सांगितण्यात आलं की इथे पक्ष म्हणून असं काही नाही, ज्याही व्यक्तीला वाटतं की sanvidhan महत्त्वाचं आहे अशा सर्व प्रतिष्ठित लोकांना आम्ही आमंत्रण दिलं होतं आणि आता इथं काही लोक आलेले आहेत. असं आज या संविधानाचं आणि भारत मातेचं पूजन आम्ही आज इथे केलेलं आहे.
भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
पैसे लागतील. मोबाईल.